याचं द्या लावून 400 रुपये.
नवीन चालू आहे दादा ते?
हा,
हे किती आहे?
20 आहे.
20.
21 नाही, साडे नाही.
याचं काय लावायचं?
याचं लावा 400 रुपये, त्याचं 450 लावा, बरोबर सांगितलं.
कर 400 टाकू पैसे राहून दिले सर.
आणि याचं
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 december 2024, वार मंगळवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आज मित्रांनो बऱ्यापैकी आवक आता 4:30च्या तुलनेत आली. जवळपास 15, 20, 25 गाड्यांची आवक झाली. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आता काय बाजारभाव निघाला, काय भाव मागतं व्यापारी, आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी टोमॅटोचे 20 किलोसाठीचे बाजारभाव. कुठला दादा माल?
इकडचं.
मुखेड. काय भाव मागितला आज?
याला 200.
200 रुपयांनी. आपली काय अपेक्षा आहे?
300.
300 पर्यंत. शेट काय निघाली मंडी, काय चालू झाली?
माल 400 रुपये सुपर माल. आता हा माल नाही तसा 200, 225 रुपये.
ओके.
परिस्थिती आहे मालची.
कुठला माल आहे?
माल लोणवाडी.
काय भाव मागितला आज?
आडत नंदू साहेब, नंदू साहेब आडत. हां, 2 मिनिटं बघ.
260. ओके. शाहू.
450 नाही, तिथं जाऊन कमी नाही करायचं मग. 450 पण नाही साईज.
शाहूला का?
शाहूला.
काय भाव मागितला?
401 रुपये.
401 रुपये. कुठला आहे दादा माल?
जोपूर.
जोपूळ चांदवड. ठीक आहे. आणि याला काय भाव मागितला मीडियमला?
त्याला पण 400 1 रुपये.
400 रुपये.
सगळं 401 का? ओके, चालेल चालेल. या किती तारखेला लागवड आहे शाहूच्या?
23 सप्टेंबर.
सप्टेंबरच्या आहे का? माल कस का निघू राहील लेटमध्ये?
चांगला माल.
म्हणजे पहिले तुलनेत ज्या पावसाळी होत्या त्याच्यापेक्षा चांगला निघतो.
चांगला माल निघू राहिला.
ठीक आहे, चालेल चालेल.
निवड जास्त चांगला.
ही कोणती व्हरायटी?
1057.
ही तिच्या बरोबरच लावली का? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. 250 रुपयांनी. कुठला आहे माल?
1 रुपये.
एक रुपयाचा. व्हरायटी कोणती दादा ही?
कीर्तिमान.
कीर्तिमान. ओके, चालेल चला. काय अपेक्षा आहे आपली?
आहे 371 आहे.
300 पर्यंत.
200.
271 पर्यंत. ओके, चालेल. जायला अजून मागितलंच नाही. कुठला आहे माल? कुठला माल? जांभूड का? ठीक आहे. काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे? 350 पर्यंत. ठीक. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बऱ्यापैकी. ओके.
जांबुटके.
काय भाव मागितलं याला?
450.
450 नाही मागितलं का पण? का आपली अपेक्षा?
हा, मागितलाय. नाही, मागितलंय.
मागितलं का?
हा, खाली व्हायचं मागितलंय.
खाली व्हायचं पावती. हां,
आमच्या आई 20-30 रुपयाची अपेक्षा आहे.
अजून 470 पर्यंत का 370?
470 नाही, 470.
470. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती दादा ही?
वरटी योगी.
योगी 35. ग्राफ्टिंग आहे का साधे?
ग्राफ्टिंग.
ठीक. किती दिवशी कुठं राहिले आता?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी, म्हणून चांगलं लागलं. ठीक.
हे आहे.
360.
क्या चालू है मंडी, क्या चालू है सर?
अभी पता नहीं.
दादा आज तुमचं आहे का? 300 रुपयाने दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची?
400.
400पर्यंत. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
हा, साई 22.
साई 22. किती तारखेची लागवड आहे?
दुसरा खोडा आहे.
दुसराच आहे का? ठीक. किती तारखेची लागवड आहे? सप्टेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबरच्याच असतील.
तारखेला आलं रे आपण.
2.5 महिने झाले.
ठीक. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. जवळपास 10, 15, 20 गाड्यांची आवक आहे, पण बऱ्यापैकी मार्केट जे सुपर माल, नवीन माल आहे, ते 400 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. लाल कलरचे माल आहे मित्रांनो, त्याला पण चांगलं डिमांड आहे. 400, 425 रुपयेपर्यंत मागितला शेतकऱ्यांनी सांगितलं आपल्याला, पण 400ची मंडी सरासरी धरून चाला मित्रांनो. जे मीडियम माल आहे ते चालू आहे 300, 250 रुपयापासून 300 रुपयेपर्यंत. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती आणि जाणून घेऊ आजचा सरासरी बाजार भाव. का तिसगाव काय भाव मागितला आज? इतक्यात आले. प्लॉट आवरत आले का आता? शेवट आहे का? काय अपेक्षा आहे आजची? 150-200 पर्यंत जायला पाहिजे. ओके. व्हरायटी कोणती होती काकी? अरे मान. ठीक.
हा, हे 20 कॅरेट आहे आणि हे 30 कॅरेट आहे.
हे किती? याचं काय भाव?
त्याचे लावा 500 रुपये.
400 रुपये.
450ची पावती ते येईल.
450 जायचे सर. 20 ना?
नवीन एक ते?
हा, ते नवीन आहे.
कुठला माल दादा?
माल पिंपरखेडचा आहे.
काय आलाय?
हा, धात्रक.
धात्रक.
चाल, घे ना, एक कॅरेट घे ना.
घे रे.
दाखवा ना त्यांना, एक कॅरेट दाखवा अजून.
हे काय मीडियम?
हा, हे हे सांगा तुम्ही आता.
याचं काय भाव?
ठीक ठीक. याचं द्या लावून 400 रुपये.
नवीन चालू आहे दादा ते?
हा, हे 20 आहे.
हे किती आहे?
20.
21 नाही, साडे नाही.
याचं काय भाव?
याचं लावा 400 रुपये, त्याचं 450 लावा, बरोबर सांगितलं.
कर 400 टाकू पैसे राहून दिले जास्त.
आणि याचं
दादा आज अजून मागितलाच नाही.
200 रुपये मी मागवलं पण देऊन नाही राहिलो.
200चा मालिक तो.
मग?
मंडी काय चालू आहे आज?
माल पण मीडियम आहे ना तो.
असू द्या ना, मीडियम शाहू येते.
त्याला एक चॉकलेट देतो ना टिप मध्ये, मग देईल 200 ला.
हा ना, ठीक. कुठले दादा माल? विंचूर. हा, बरोबर. काय अपेक्षा आपली आजची, काय अपेक्षा?
300-400 रुपये द्यायला पाहिजे.
किती?
ठीक. 400.
400.
मग
तेव्हा तिकडं शाहू आहे, या साईजचं आहे, 450 रुपये मध्ये. असं थोडी आहे.
मागितलं, दिलं नाही त्यानं.
ए तू गप रे.
400
थोडा आहे ना इंटरव्ह्यू फुटाणेवाल्यांचा पण घ्यायचा, यांना माहिती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती, मंडीची परिस्थिती बघू शकता. गाड्या आहे जवळपास 7, 8, 10 गाड्यांची आवक आहे आणि बाजारभाव चालू आहे मित्रांनो 400, 425पर्यंत. सुपर मालाला एकदम जे नवीन माल आहे ते जाऊ राहिले आणि जे मीडियम माल आहे मित्रांनो 250 रुपयापासून तर 300पर्यंत ते पण चालू आहे सरासरी. अशी आजची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. आपले कांद्याचे पण व्हिडिओ राहते मित्रांनो, ते पण बघत जा. आपल्या शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सेंड करत जा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल, बाजारभावाचे अपडेट कळत जातील. धन्यवाद.